नाहीत आणि निकालात निघत नाहीत वगैरे वगैरे.
नाही, हे काही सत्य नाही आहे. बघा, आता दोन गोष्टी असतात. एक, म्हाडाने स्वतः तयार करायच्या योजना, तर या योजना लिमिटेड आहेत, त्या काही फार मोठ्या योजना नाही आहेत, त्या म्हाडा तयार करत असतं, विकत असतं. पण मुंबईमध्ये म्हाडा ही एक डेव्हलपमेंट एजन्सी म्हणून देखील त्या ठिकाणी काम करते, किंवा एक मुंबईमध्ये जसं मुंबई महानगरपालिका आहे तसं मुंबईला युनिक त्या प्रकारचेच सगळे अधिकार हे म्हाडाला देखील आहेत. आणि म्हणून म्हाडाचं काम हे या ठिकाणी डेव्हलपमेंट रेग्युलेट करणं आणि त्या ठिकाणी फॅसिलिटेट करणं हे देखील आहे. आणि आपण जर बघितलं असेल तर आपण गेल्या दोन अडीच वर्षामध्ये, म्हणजे मी गृहनिर्माण मंत्री झालो आणि मग मुख्यमंत्री झालो, या सगळ्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपण म्हाडाला चालना दिली आणि त्यातनं आज रिडेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट्स हे खूप मोठ्या प्रमाणात आपण सुरू केले. म्हणजे आपल्याला कल्पना असेल की गाजलेला पत्राचाळ, ज्याच्यामुळे इतके वर्ष मराठी माणूस हा झोपडपट्टीत राहायला गेला, त्याचं काम आपण जवळपास म्हाडामधनं हातात घेऊन पूर्ण केलं. अभ्युदयनगरसारखा भाग की जो खऱ्या अर्थानं मुंबईतल्या चाळ कामगाराचा, आपला बिल कामगाराचा किंवा चाळकऱ्यांचा एक ज्याला आपण खरा ओरिजिनल मुंबई असं म्हणू शकतो, त्याचं रिडेव्हलपमेंट आपण सुरू केलं. मोतीलाल नगरचं रिडेव्हलपमेंट आपण सुरू केलं. असे अनेक मी श वीस पंचवीस प्रोजेक्ट सांगू शकतो. आणि हे सगळे प्रोजेक्ट का महत्त्वाचे आहेत, तर या सगळ्या प्रोजेक्टमध्ये मोठ्या प्रमाणात रिडेव्हलपमेंट होणार आहे. जी लोकं त्या ठिकाणी बसलेली आहेत त्यांना ॲडिशनल जागा तर मिळणार आहे, पण मोठा हाऊसिंग स्टॉकही त्याच्यातनं तयार होणार आहे. आणि मला असं वाटतं की यातलं सगळ्यात महत्त्वाचं उदाहरण काही असेल तर ते बी डी डी चाळ आहे. बी डी डी चाळ हे आत्ता तरी देशातलं अर्बन रिन्युअलचं सगळ्यात मोठा प्रकल्प आहे आणि हा प्रकल्प जवळपास चाळीस वर्ष रखडलेला होता. मी मुख्यमंत्री असताना त्याच्यामध्ये लक्ष घालून आपण त्याच्या सगळ्या अडचणी दूर केल्या आणि आपण हे सांगितलं की हा प्रकल्प आपण म्हाडाच्या थ्रू करायचा, बिल्डर इन्व्हॉल्व नाही करायचं, आपण बिल्डर्सला किंवा जे काही आहेत त्यांना कॉन्ट्रॅक्टर म्हणून घ्यायचं. आणि त्यातनं तो मार्ग निघाला. आणि आज आपण बघा की एकशे वीस फुटामध्ये राहणाऱ्या माणसाला पाचशे फुटाचं घर त्या ठिकाणी मिळत आहे, पाचशे चाळीस फुटाचं घर मिळत आहे. आणि हे आता काही केवळ कागदावर राहिलं नाही, त्याची डिलिव्हरी आम्ही दिली. आणि इतक्या चांगल्या इमारती आहेत की जर कोणी जाऊन बघितलं तर या रिहॅबच्या इमारती आहेत असं कोणी म्हणू शकणार नाही. अशा सगळ्या ॲम्युनिटीज आपण त्या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि एक मोठं ट्रान्सफॉर्मेशन त्याच्यामुळे झालं आहे. आणि त्याचसोबत आपण जर वेगवेगळे हे सगळे प्रकल्प बघितले तर आता आम्ही जे मॉडेल नवीन आणलेलं आहे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आम्ही क्लस्टर म्हणून डेव्हलप करतो. पन्नास एकर, साठ एकर या डेव्हलपमेंटचा फायदा काय होतो? नॉर्मली